आमचे लहान बंधू तसेच वार्ड क्रमांक 5चे इच्छुक उमेदवार राकेश दादा शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही इथं रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, ECG या सर्व मोफत लोकांच्या ह्याच्यासाठी मोफत आरोग्य शिबिर वगैरे सर्व घेतलेले आहे. आता 2 वाजेपर्यंत 54 जणांचं रक्तदान करून आणि सहभाग घेतलेला आहे लोकांनी. तसेच जवळजवळ आता सकाळपासून आतापर्यंत आरोग्य शिबिर तसेच ECG साठी 50 ते 60 लोकांनी त्यांचा लाभ घेतलेला आहे. तसेच त्यांचा आज वाढदिवस असल्यामुळं मी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा तसेच भावी आयुष्यासाठी तसेच पुढच्या वाटचालीसाठीच मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
आज या ठिकाणी आमचे मित्र व आमचे बंधुतुल्य माननीय राकेश दादा शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर चांगल्या पद्धतीने ठेवण्यात आलेलं आहे. या भागातील सर्व लोकांनी या शिबिराचा अतिशय चांगल्या पद्धतीनं लाभ घेतलेला आहे. एक 50 रक्तदान शिबिर या इथं आत्ताच बघितलं, 53 पर्यंत गेलेलं आहे. अतिशय चांगला उपक्रम घेतलेला आहे. त्यानिमित्त आजकाल तुम्ही पेपरला वाचताय की येणाऱ्या या दवाखान्याच्या आरोग्य माध्यमातून जे रक्त पुरवठाचे कमी आहे, परवाच पेपरला मी चांगल्या पुढारीच्या पेपरला वाचलं की रक्तदान हे दिलं पाहिजे. त्याच पद्धतीनं आज राकेश दादांनी जे हा उपक्रम राबवला, मी त्यांचं मनपूर्वक आभार देतो व प्रभाग क्रमांक 5 मध्ये त्यांची उत्सुक उमेदवारी भरण्याचे त्यांचा मानस आहे. तरी ह्या प्रभागातील सर्व लोकांनी त्यांना भरभरून पाठिंबा देऊन या प्रभागाचे काम करण्याची व सेवा करण्याची संधी द्यावी, मी या प्रभागातल्या सर्व मतदार बंधूंना विनंती करतो आणि येणाऱ्या या महापालिकेच्या इलेक्शनमध्ये त्यांच्या पाठीशी ठाम कर्तव्यदक्ष असणाऱ्या या आमच्या कार्यकर्त्याच्या पाठीशी राहून त्यांना प्रचंड बहुमताने विजय करावं असं मी त्यांना आवाहन करतो.